संविधान असेल, संसद असेल, लोकशाही असेल, समानता असेल, बंधुता असेल, न्याय असेल, ही देण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या भारत देशाला. परंतु ज्या महामानवानं या ठिकाणी संविधान दिलं, या समता प्रस्थापित ज्या महामानवाच्या संविधानामुळे झाली, त्या महामानवाच्या पुतळ्याची विटंबना करण्याचं काम इथल्या काही माथेफिरून केले. आणि म्हणून आमच्या सगळ्याच्या भावना अतिशय तीव्र आहेत. परंतु या ठिकाणी या घटनेचा निषेध म्हणून आणि काही गोष्टीची मागणी म्हणून आपल्याकडं एक सामूहिक निवेदन या ठिकाणी आम्ही देत आहोत. हे निवेदन आताच अरुण भाऊन सांगितल्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक आहेत, पुतळे आहेत, त्याला तातडीनं पोलीस संरक्षण द्यावं आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीच्या अप्रिय घटना घडणार नाही याची दक्षता प्रशासनाने घ्यावं अशी विनंती या ठिकाणी आम्ही करणार आहोत. मी प्रातिनिधिक पाच जणांना विनंती करतो, दोन तीन महिला, दोन नेते पुढाकार जाऊन.